गाईज, गुलाबी कलर आईला आता.
गणेशाय नमो नमः. यज्ञोपवीतधारणं गणपतीला वाहनंद चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं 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 चामुंडाय विच्चे. रुमाल आहे ना, डोक्यावरचा रुमाल घ्या हातात.
जयकारा शेरावाली जी का, जयकारा पाडावाली का, जयकारा पाडावाली का. जय माता दी. हा हा, फोटो फोटो दाखव. जय माता दी, जय माता दी. मिलकर बोलो. करो शेरावाली जी का जय करो, चामुंडा देवी का. बोल साचे दरबार की जय. जय करो नैना देवी का. बोल साचे दरबार की जय. जय करो मनसा माई का. जय करो त्रिकुटावाली का. बोल साचे दरबार की जय. करो काली मैया का. बोल साचे दरबार की जय. करो ज्वाला माई का. जय करो कांगड़ा देवी का. जय करो वैष्णो रानी का. भैरव बाबा की जय. माता दी, जय माता दी, जय माता दी. मिलकर बोलो.
जय माता दी.
क्या बोलोगे?
जय माता दी.
सब बोलेंगे.
जय माता दी.
अरे बाबू बोले.
जय माता.
अरे सीमा बोले.
जय माता दी.
दादा की मम्मी बोले.
जय
दादा की दादी बोले, मैं भी बोलूं, क्या बोलोगे?
जय माताजी. जय माताजी. जय माताजी.
खाना पीना मिला है, जय माता दी. जोर से बोलो, सारे बोलो, आमच्या भावाचा पोरगा जय माता दी, कार्तिक नावाचा जय माता दी.
जय माताजी. जय माताजी.
आजची पूजा गाईच. jaymatadi, jayshrreram, jayekvira. बघा गाईस, कसं आहे डेकोरेशन बघा आजची पूजा गाईस. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
हो ताई.
हा. आईला मागे. इकडे बघ बारकी.
बघा काय छोटे छोटे पोरी पण मस्त खेळतात बघा. खेळ खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ, इकडे खेळ. मारले. मी काय खेळत नाही, काय नाही, नुसते बसायला आले मेकअप करून. कोण लपवते बघा. काय ढोलची ऑर्डर पाहिजे असेल तर बघा, आहेत बघा दोन जण. वाजवा वे, वाजवा इकडा. ए, काय लावला टिकला, काय लावला टिकला? वाजव या. जोरात मी तू वाजव. बँजो पार्टी आली, बँजो पार्टी. गाईज, आता आम्ही आलो इकडं उल्हासनगरच्या माऊलीचं दर्शन घ्यायला, तर दाखवतो तुम्हाला, तुम्ही पण घ्या. गाईज, तुम्ही बघू शकता हा गेट. आता गेटाच्या आतमध्ये जाऊन आम्ही आता दर्शन घेऊ. तुम्हाला पण दाखवतो कसं आहे काय आहे. आतमध्ये खूप भारी बनवलं आहे. महाकालेश्वरचं पण मंदिर आहे आणि कालीमैयाचं पण दर्शन देतो तुम्हाला. बघू शकता तुम्ही, हे बघा, असा मस्त मोठं आहे, पण इथं तर गर्दी उभी आहे. बंद झाला. गाईज, महाकाल मंदिराला कधी आम्ही गेलो नाही, आता जाऊ, बघू बाबा कधी बोलवतोय. आईच्या कृपेने बघू, लवकरच बोलवल मंदिर. लोक इथं तोंडाकडे बघता आमच्या. गाईज, तुम्हाला दाखवतो दर्शन, महाकालचं दर्शन घ्या तुम्ही. जय महाकाल. बघा किती मस्त बनवला असा. बघा काय महाकालचा फोटो वगैरे पण लावले मस्तपैकी. काय झालो इथं बघा तुम्ही, मस्तपैकी आता सजवलेलं आहे. तुम्ही देवीचं तुम्ही दर्शन घ्या. हे बघा, जयकारा काली मैया का, बोल साचे दरबार की जय. काही दर्शन घ्या तुम्ही काली मैयाचा. जय काली मैया.
दर्शन घ्या गाईस तुम्ही काली मैयाचा. ओम काली चामुंडाय नमः, ओम काली. काही दर्शन घेऊ शकता तुम्ही, बघू शकता असं किती मस्त बनवलं आहे. फोटो काढू तुझा.
Bye bye.
दर्शन वगैरे केला, मस्त वाटला. तुम्ही पण दर्शन झाला तुमचा. बघू शकता असं किती भारी सजवलं आहे. आणि बॅनर मध्ये आपले महेश दादा गायकवाड पण आहे बघा इथं, कल्याण पूर्वचे आपले समाजसेवक.